जय मुक्ताई. मुक्ताई वार्ता न्यूज चॅनलमध्ये आपले हार्दिक स्वागत आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद पवार गटाचे आमदार जितेंद्र आव्हाड यांनी प्रभू श्रीरामाबद्दल आक्षेपार्ह विधान केलेलं असून राम शाकाहारी न होता मांसाहारी होता व बहुजनांचा होता असं संतापजनक वक्तव्य त्यांनी केलेलं आहे. या संतापजनक वक्तव्याचा हिंदू धर्मीयात तसेच सनातन धर्मीयात प्रचंड भावना उद्रेक झालेले असून Muktainagar शिवसेना शिंदे गटातर्फे आमदार जितेंद्र आव्हाडांच्या विरोधात निदर्शने आंदोलन करून त्यांचा पुतळा जाळण्यात आला. पहा या संदर्भातील हे दृश्य. तसेच शिवसेना तालुका प्रमुख छोटू भोई, अल्पसंख्याक प्रदेश उपाध्यक्ष अफसर खान यांच्या प्रतिक्रिया नक्की ऐका. आपलं आज आंदोलन कशाकरता झालं?
लाखो करोडो हिंदूंचं आराध्य दैवत असलेले प्रभू श्रीराम यांचं अवमान केलेलं वक्तव्य जे जितेंद्र आव्हाडांनी केलं, त्यांचा निषेध म्हणून आम्ही त्यांचा पुतळा दहन केलेला आहे इथे.
आज आपलं हे आंदोलन झालं जितेंद्र आव्हाडांविरोधात, आपली काय भूमिका आहे मुस्लिम म्हणून?
सर्वप्रथम आम्ही ह्या हिंदुस्थानमध्ये नेहमी वर्षानुवर्षो आमचे हिंदू बांधवांसोबत राहतो आणि आमच्या हिंदू बांधवांसाठी राम हे श्रद्धेचा विषय आहे. आणि ते जे जितेंद्र आव्हाड आहे यांनी जे वक्तव्य केलेलं आहे श्रीरामाच्या विरोधात, ते खूपच त्यांच्यावर जेवढा निषेध केला तेवढा कमी आहे. आणि राहिलेला मुस्लिम समाजाचा विषय, तो आम्ही मुस्लिम असून आमचे प्रेषित मोहम्मद पैगंबर मोहम्मद सल्लल्लाहु अलैहि वसल्लम यांची आम्हाला शिकवण आहे की तुम्ही प्रत्येक धर्माचा आदर करा, त्याचे धर्मगुरू असो, त्याचे भगवान असो, त्यांचा आदर सन्मान तुम्ही केला पाहिजे. यासाठी आम्ही आज त्या ज्या शिकवण आम्हाला आमचे पैगंबर मोहम्मद सल्लल्लाहु अलैहि वसल्लम यांनी शिकवलेली आहे, त्या शिकवणच्या मार्गावर चालून आम्ही आज जे श्रीराम प्रभूचा ते अवमान यांनी जितेंद्र आव्हाडला केलेला आहे, आम्ही त्याचा निषेध म्हणून इथे आलेले आहे.